राज्य शासनाची ई बाईक टॅक्सी धोरण निश्चित करण्याची प्रक्रिया सुरू आहे. त्यानुसार संबंधित संस्थांनी परवाने काढून आपली ई बाईक टॅक्सी सेवा सुरू करावी. तथापि शासनाच्या आदेशाला न जुमानता परवान्याशिवाय अनधिकृतपणे बाईक टॅक्सी सेवा सुरू असलेल्या रॅपिडो, ओला, उबर यासारख्या कंपन्यांवर मोटार परिवहन विभागामार्फत सातत्याने कारवाई सुरू राहील, अशी माहिती परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी दिली आहे. मंत्री सरनाईक म्हणाले की मुंबई महानगर परिसरात बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर सेवा परवाना प्राप्त न करता सुरू ठेवण्यात आल्याच्या अनेक तक्रारी नागरिकांकडून प्राप्त झाल्यात. शासनाने अशा सेवा परवाना मिळेपर्यंत बंद ठेवण्याचे आदेश दिले असून संबंधित ॲग्रिगेटर कंपन्यांनी त्या संदर्भात प्रतिज्ञापत्र देखील सादर केलेत. तथापि नियमाचे उल्लंघन करून सेवा सुरू असल्याचे निदर्शनास आले आहे. या संदर्भात दाखल झालेल्या जनहित याचिकेवर सध्या मुंबई उच्च न्यायालयात सुनावणी सुरू आहे. ई बाईक टॅक्सी ॲग्रिगेटर धोरण निश्चितीची नस्ती शासनाच्या विधी व न्याय विभागाकडे विचाराधीन आहे. यावर लवकरच निर्णय होईल. तोपर्यंत संबंधित कंपन्यांनी आपली बाईक सेवा बंद ठेवून शासनाला सहकार्य करावे अभिप्रेत असताना त्यापैकी रॅपिडो, ओला, उबर यासारख्या कंपन्या शासनालाही न जुमानता आपली अनधिकृत बाईक टॅक्सी सेवा सुरू ठेवीत आहेत. या पार्श्वभूमीवर काल संध्याकाळी विशेष कारवाई करण्यात आली. बाईक टॅक्सी ॲग्रिगेटरच्या सत्तावन्न वाहनांवर दंडात्मक कारवाई करून दीड लाख रुपये दंड वसूल करण्यात आला आहे. पुढील तपासणी व कारवाई सुरू असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्या कोणत्याही वाहनधारकास अथवा ॲग्रिगेटर कंपनीविरुद्ध कठोर कारवाई यापुढे देखील करण्यात येणार असल्याचे, तसेच या संदर्भात शासनाच्या आदेशाची वारंवार पायमल्ली करणाऱ्या कंपन्यांचे परवाने कायमचे रद्द करण्याचे निर्देश मंत्री प्रताप सरनाईक यांनी मोटार परिवहन विभागाला दिले आहेत. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.